पहा, आज आपण एक मजेशीर संख्यांचा खेळ खेळणार आहोत. संख्यांची संगीत खुर्ची. कोणता खेळ आहे? पहा, यामध्ये तुम्ही पहा, तिथं समोर तीन खुर्च्या ठेवलेल्या आहेत आणि त्या तीन खुर्च्यावर काय लिहिलेलं आहे? एकक, दशक आणि शतक. त्या खुर्च्याभोवती हे सर्व विद्यार्थी वर्तुळाकार फिरतील आणि जेव्हा म्युझिक थांबेल, संगीत थांबेल, तेव्हा तुमच्यापैकी कोणत्याही तिघांना त्या खुर्च्या मिळणार. मग ते तिघ जण त्या खुर्च्यांवर बसतील आणि त्यांच्या हातातलं कार्ड तुम्हाला असं दिसणार आहे. त्या अंकापासून एक संख्या तयार होईल आणि मग ती तयार झालेली संख्या ओळखून तुम्ही कोणती संख्या आहे ती सांगायची. ठीक आहे, सुरू करायचं का? आवाज नाही आला. <laughs> हळू. <laughs> हा, किती बनले बरं? हा सांग मोक्षदा, सांग किती? एकवीस. बरोबर, एकवीस. टाळ्या वाजवा बरं मोक्षदासाठी. हम्म हम्म सांग चैतन्य.
आठशे ब्याण्णव.
आठशे ब्याण्णव, बरोबर. टाळ्या चैतन्यासाठी. हा, चला आता कोण सांगतं बरं रे? अं, दीक्षा सांग.
पंच्याण्णव.
पंच्याण्णव, अगदी बरोबर. शून्यला शतक का मोजलं नाही आपण? कारण शून्य हा अगोदर आलाय. जर दशक स्थानी किंवा एकक स्थानी आला असता तर त्याला मोजलं असतं आपण, बरोबर आहे की नाही? हम्म, ठीक आहे, अगदी.